हाय फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं Hemangi SURYAVANSHI या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आता आहे ना आपल्या घरी गणपतीचं डेकोरेशन चाललं आहे आणि आज ना माझ्या मुलीचा वाढदिवस आहे. आजची तारीख 5 तारीख आहे, 5 सप्टेंबरला तिचा वाढदिवस असतो.
काय लावले?
तर आज तुम्हाला वाढदिवसाचा पण व्हिडिओ दिसेल आणि आज डेकोरेशन बनवतायत माझे पप्पा आणि माझे मिस्टर, तर ते पण तुम्ही बघा आजच्या व्हिडिओमध्ये आणि आजच्या व्हिडिओला कंटिन्यू करा. तर एवढा दिवस आपले व्हिडिओ आले नव्हते, तर आजपासून स्टार्ट केलं आहे. आणि बघा माझी मुलगी बड्डेसाठी नवीन कपडे घालून पण आली आहे. ही छोटी मुलगी आहे आणि बड्डे हीच आहे. ही बघा, हिचा बड्डे आहे, हिचा बड्डे. आणि ही आमच्या बाजूची निया आहे, निया पाटोळे.
हाय फ्रेंड.
आमच्या बाजूला तो दादा राहतो ना, त्याची मुलगी आहे ही निया पाटोळे. हाय कर निया. हां, आणि इकडे बघा अशा प्रकारे डेकोरेशन चाललंय. मी तुम्हाला दाखवते कसं डेकोरेशन आहे.
दवाखान्यात.
तर बघा इकडे अशा प्रकारे हे डेकोरेशन चाललंय. बड्डेचा केक अशा प्रकारचा आहे. हे बघा, हा बड्डेचा केक आहे, त्याच्यावरती गौरी नाव टाकलंय.
कोणाचं आहे ते? कोणी आणलंय?
हे बघा,
अरे काय गिफ्ट? मी काय लहान पहिला बर्थडे माझा.
हे बघा किती छान आहे. तर बघा माझ्या मुलीचा वाढदिवस आहे, तुम्ही सगळ्यांनी या. आता माझ्या मुलीचा वाढदिवस हा 14वा वाढदिवस आहे आणि सगळ्यांनी वाढदिवसाला आणि तिला खूप शुभेच्छा द्या.
आणि हा बघा केक.
इथे स्टॉप कर.
किती वेळा मगाशी दीदीने
आम्ही आमचे परिवार मंडळ.
खूप माझ्या नातीला आयुष्य मोठं हो.
हाँ, ये दीदी ना, हाँ,
हा मग आधी यायला बघा बघा.
काय नाही होत.
मुझे लगा मुझे बोल रही है.
ना आपण बसू, गणपती बाप्पा नेतात ना सगळे.
बता दे, बता दे उनको तू कुछ नहीं होता है.
अगं, ती बोलते की पकड असतं तिथे चढ होते.
बोल, कुछ नहीं होता है.
ए जाऊ दे.
फोकस वैशू तुरवाडकर.
ही माझी मावशी आहे दुसरी वाली, छान दिसते
दुसरी
4 नंबर.
पण एकदम.
असं.
हे दो तीनों भी अच्छे दिखते हैं.
ह्या ना स्मितलच्या फ्रेंड आहेत, निधिका आणि शालिनी, दोघी पण लय जिगरी फ्रेंड आहेत.
इकडे बघ गौरी, इकडे बघ. हा, इकडे बघा.
निधिका इकडे बघ.
लय जिगरी फ्रेंड आहेत त्यांना बघा बघून.
ही मधली नेपाळी आहे.
नाही, आफ्रिकन.
ए कापूया ना.
ही का शायनिंग मारते पण बर्थडे कोणाचा?
फोटो नाही काढत आहे.
ही आजी आहे माझ्या मुलींची.
ही आमची आजी आहे, खूप आमचं लाड करते आणि तिला नुसतं आमचं टेन्शन असतं की माझ्या पोरीने काही खाल्लंय का नाही, आणि नुसती धावत असते इकडे
मस्त आहे.
आणि नुसतं काम.
तिकडे.
फोटो काढतात.
बोल.
हे बाबा आहेत, खूप चिडचिड करतात.
हे बाबा आहेत, हे मला दररोज पैसे देतात, पण आता बंद झाले द्यायचे.
कोणाशी बोलते एवढा व्यस्त दाखवतो.
आता रिटायर झाले.
आता ते रुईचे लाड करतात.
आता रिटायर.
ही आमची फॅमिली आहे हा.
गोरा आलो पाहिजे ना मी.
हाय गाईज,
किती वेळ हाय करशील?
हाय.
पावडर लावू का?
एन्जॉय करा आणि लाईक करा.
आता फोटो काढ, आता फोटो काढ. Thank
birthday, happy बर्थडेच नाही
ए
you, thank you.
केला.
घे ना यार, कापूया ना, येईल ती.
सोड.
हे हे कुठे द्या.
To you, happy birthday to you, happy birthday dear Gauri, happy birthday to you.
May God bless you dear. May God bless you dear. Happy birthday to you.
बसायचं काय?
हा, बार बार काय बार बार बोलते.
ए, आम्हाला फोटो तरी.
ती तरी कटिंग झाली.
किती?
सगळ्या पोरीला भेटलं, सगळ्या पोरीला भेटलं.
चल. Happy birthday
Thank you,
दीदीकडे बघ.
गोवा भिका
Thank you बोल.
thank you, thank you.
का ना थॉमस? हा
ठीक आहे भाऊ
<laughs>
द्या माझ्या पर्स माझं ठेवताय.
ये शालिनी है मेरी फ्रेंड.
हा.
हा.
शिवांशी.
मस्त.
ए बघा ना.
हा, एक मिनिट.
बाई आडवा. हा, हे बघा ना, स्मितलच्या फ्रेंडने तिच्यासाठी काय बनवलंय. खूप लहानपणीचे फ्रेंड आहेत दोघी.
व्हिडिओ कुठे चालू आहे?
मस्त केलंय.
तर हे माझे काकी आहे लास्ट नंबरची आणि या तिच्या दोन मुली आहेत.
इकडे बघा, इकडं ब्लॉग मध्ये बघू नका, ब्लॉग फालतू आहे.
हा, तर बघा ही फॅमिली लास्ट नंबरला काकी आहे.
फोटो
तर बघा पप्पाची लाडकी पोरगी. हा, ही पप्पाची लाडकी पोरगी आहे, त्याचा दिवस नाही
तिला
गोरा आलो ना.
संपत. गौरी गौरी गौरी. इकडे बघा फ्रेंड्स, दोघी मुली माझ्या कशा, पण आता हे फक्त बघण्यापुरतंच प्रेम आहे दोघींचं फोटोमध्ये.
थांबा, अजून एक, अजून एक गौरी.
बाकी उद्या सकाळी भांडणं करतात त्या. दिले त्यांनी तिच्या फ्रेंड्सनी, तर ती आत्ताच ओपन करते सगळ्यांच्या समोर. सगळे तिचे फ्रेंड्स बसलेत. आणि हे बघा काय गिफ्ट दिलंय. हे कोणाचं गिफ्ट आहे?
आम्हाला पण बघायचं आहे.
हे निधिकाने दिलाय.
सोन्याच्या
Thank you
निधिकाने.
बांगड्या, वा,
Nidhika.
काय आहे?
सोन्याच्या बांगड्या.
ही निधिका आहे.
ही निधी काय
हिने दिलंय, हिने, निधिकाने. काय दिलंय गौरी ते?
ते पूर्ण सेट आहे त्याच्यात. एक कडा आहे आणि रिंग आहे आणि कानातले आणि चैन आहे.
ती
हा, ओके.
आणि हे
नेपाळहून शूटिंग करून आली आहे.
आता नेक्स्ट कोणाच?
शालिनीने दिलंय, म्हणजे आमची शालू मॅडम.
ही शालिनी आहे. शालिनीने दिलंय गिफ्ट.
बर्थडे आलेला काय वाटत नाही.
बिझी दाखवते.
आणि तिकडे बघा निया कशी मस्त बसली.
हा ना, मी पण लावतो, व्यस्तच आहे.
हाय कर निया.
निया पाटोले, हाय कर.
हाय.
हाय.
यांच्याकडे इंग्लिश मध्ये
हे बघा बघा.
ये शालिनी ने दिया है, तो निकाल के देखते हैं.
<laughs> शालिनीने गिफ्ट दिलंय स्मितलला. बघा काय दिलंय. स्मितल, गौरी दोन्ही पण नाव आहेत तिचे.
आता ह्यांच्या पप्पांनी घेतलं.
आणि हे बघते, मला बघून उघडून बघायचं आहे.
काहीतरी काय झालं लास्टला?
काय?
वा, स्टारबक्स आहे. थांब थांब, सायली माऊ, तिच्या फ्रेंडने तिला स्टारबक्सचा मग दिलाय.
शालिनीने.
हा, शालिनीने दिलाय. तर ना ही निया आहे. निया आमच्या चाळीत दादा राहतो ना सुधीर, आम्ही पहिले राहायचो त्या चाळीमध्ये, सुधीर पाटोळे. म्हणजे लहानपणापासून आम्ही जवळ राहतो तिथे. तर त्याची मुलगी आहे ही. बापरे.
Thank you Niya.
हा, मम्मीच वापरणार.
आणि हे नियाच्या मम्मीने गिफ्ट दिलंय.
आता गौरीची मम्मी वापरणार.
आणि हे शिवांशीने दिलंय, पण उघडून बघूया काय आहे.
हे शिवांशीने दिलंय ना? शिवांशी, ही शिवांशी, तिने दिलंय.
होतो ना ते ड्रिल मारते.
तर बघा, ही डायरी आहे ना, शिवांशीने दिली आहे. तर thank you Shivanshi.
Thank you, thank you. आणि हे मामाने दिले माझ्या, मेल्ट होईल म्हणून मी
आणि इकडे मामा बसलाय गौरीचा, त्याने दिले ही.
पावती ताईने
डेअरी मिल्क सिल्क दिले, सिल्क.
पावती ताईने काय नाही.
आणि हा जो केक होता ना बर्थडेचा, तो गौरीच्या पप्पाने आणलाय.
आणि हे खूप छान आहे आणि हे असं मला घ्यायचं होतं.
आणि हे ना, हे गिफ्ट आहे ते ना, हे बघा, हे हर्षद आहे पाटी, माझी बहीण आहे, तिची मावशी, तिने आणलंय हे. बघू हे वर कर. हा, असा कुर्ता आहे हा.
त्याच्यातनं ते दिलेलं.
हे बघा, तर तिच्या मावशीने आहे ना, अमृता तिची मावशी, म्हणजे माझी 3 नंबरची बहीण, तर तिने पण तिला हे गिफ्ट दिलं होतं.
आल्यावर करणार.
काय बोलतात त्याला, बॅगी जीन्स आणि काय बोलतात ह्याला, Crop top.
Crop top.
Crop top आणि बॅगी जीन्स घेतली होती तिने, ऍडव्हान्स मध्येच घेतलेली होती ती, आता बर्थडेला नाही आहे.
त्या आमच्या पावतीला
Thank you, thank you.
आणि हे श्रेयसने दिलंय. Thank you Shreyas.
हा शिवांशीचा भाऊ आहे ना, त्याने दिलंय. आणि हा जो ड्रेस तिने आता बर्थडेच्या दिवशी घातलाय ना,
माझ्या मावशीने आणि काकांनी दोघांनी मिळून दिलंय मला.
तर ती माझी 2 नंबरची बहीण आहे ना सायली, तिने घेतलाय हा ड्रेस.
जास्त पकडून होतो आधी.
इकडे बघा, बर्थडे तर इकडे चालू होता, पण हे स्टॉप झाले, त्यांना सदमा लागलाय काय माहिती. आपोआपच टीव्हीला चालू आहे, केबलच स्टॉप झालाय. आणि बघा, सूरजला आणि अभिजितला एकदम धक्का लागलाय, एकदम टेन्शन मध्ये बसले. हाय फ्रेंड्स, तर बघा जेवायला सुरुवात झाली आहे. आणि आज ना बाहेर ना पार्सल आणलंय. तर ना आज व्हेज राईस आणलाय, हा बघा व्हेज फ्राय राईस आणि Manchurian soup gravy, Manchurian gravy आणली आहे आणि चायनीज आहे, काय बोलतात, फ्राय राईस आणलाय. आणि हे बघा सगळे जेवायला बसलेत, पप्पा जेवतायत बघा.
Gauri, happy birthday to you.
आणि ही मावशी तिची लेट आली आहे, आता आली कामावर ना.
बॅग पॅन्ट घेतली.
बापरे.
माझी
तर आजचा बर्थडे तर बघा खूप छान मस्त सेलिब्रेट होतोय.
मम्मी तुला सांगितलं, मम्मी तुला सांगितलं ब्लॉग मध्ये तुझी बॅक पॅन्ट आणि क्रॉप टॉप दाखवला आणि बोलले
आणि ही बघा खूप लाजत राहते हो, काय करायचं,
हो, मी कपडे जुने
तिने कामावर गेली आहे, पण तिने केले
खूप काम करते बिचारी.
ए, ती निलेशची बहीण नाही का लय लागते कशी हर्षदा.
मला ऍडव्हान्स मध्ये घेतलेले.
आणि पप्पा जेवतायत. पप्पा, भात कसा झालाय?
छान झाला माझ्या पप्पा.
हर्षदाने बनवला.
बाहेरचा भात चांगला झाला.
<laughs> बोलतात बाहेरचा भात छान चांगलाच असतो, हर्षदाने बनवलाय भात. नाही हो नाही.
हर्षदा नीट बस.
तर आपल्या बिर्ला कॉलेजच्या गेटवरती ना, बिर्ला कॉलेज गेट कल्याण वेस्टला बिग बाईट म्हणून चायनीजचा एक दुकान आहे, तिथे खूप मस्त चायनीज भेटतं.
एकच सवय आहे ती. हर्षदा,
तर तुम्ही पण कधी गेलात तर जा तिथे खायला, खूप मस्त असतं.
ऍडव्हर्टाईज करायची.
आणि असं आपल्याला कॉम्बोमध्ये पण छान भेटतं, जसं नॉनव्हेजमध्ये पण तुम्हाला लॉलीपॉप, ग्रेव्ही किंवा राईस असं सगळं भेटेल. तर तुम्ही सुद्धा एकदा ट्राय करा आणि सगळ्यांनी जेवायला या पंक्तीमध्ये
दीदी, आईकडे दे.
हे घे,
बघा.
दीदी, आईकडे.
शेरवा घ्या, शेरवा घ्या.
आणि हे बघा माझ्या मिस्टरांनी काय गरम करून आणलंय, ग्रेव्ही, कारण थोडी थंड झाली होती म्हणून.
बिचारे भावाजींनी आम्ही आळसाटलोय म्हणून. आपण दोघे.